भारतीय राज्यघटनेच्या परिच्छेद दोन मध्ये Dhangar जमातीची नोंद आहे असा Dhangar समाज बांधवाचा म्हणणं आहे. गेल्या कित्येक वर्षापासून धनगड आणि Dhangar ह्या एकच जमाती असून खऱ्या अर्थाने Dhangar हा अनुसूचित जमातीमध्ये असल्याचं प्रतिपादन इथला सबंध महाराष्ट्रातील Dhangar समाज बांधव करतोय. त्या पार्श्वभूमीवर अनेक मोर्चे, अनेक आंदोलने, अनेक मुंडन आंदोलने तसेच अनेक प्रकारचे मेळावेसुद्धा पार पडले, परंतु त्याची दखल या महाराष्ट्रामध्ये या राज्य सरकारने घेतली गेली नाही. त्या पार्श्वभूमीवर आज हा जो सबंध Dhangar समाज आहे तो संतप्त झालेला आहे आणि तो Dhangar समाज या लातूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलेला आहे. त्यांच्या काही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत Dhangar समाजाचे उपोषणकर्ते तथा Dhangar समाजाचे जे नेते आहेत ते अनिलजी गोयकर आहेत. मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे. काय सांगाल सर, कशा पद्धतीने आपण इथं निवेदन देण्यासाठी आलात आणि काय आपला उद्देश होता?
गेली सत्तर वर्ष झालं Dhangar समाज एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी लढतोय, परंतु या महाराष्ट्रात अनेक सरकारे, अनेक पक्षाचे या ठिकाणी राज्यकर्ते आले, त्यांनी राज्य केलं आणि Dhangar समाजाला वेळोवेळी फसवून खोटे आश्वासन देऊन आपली पोळी भाजून घेण्याचं काम येथील सरकारनं केलेलं आहे. मल्हारराव होळकरांनी भारतवर्षामध्ये अटपासून कटकपर झेंडे लावले, त्यांनी दिल्लीचे तख्त हलवले आणि पूर्ण मराठा साम्राज्याची सीमा देशाच्या पलीकडे नेऊन घातली. एवढ्या मोठ्या महाराजाचा वंशज आम्ही आहोत आणि आमच्या या वंशजांची आज या महाराष्ट्र राज्यामध्ये अतिशय दयनीय अवस्था आहे. वेळोवेळी अनेक आम्ही टक्कर मोर्चे, रस्ता रोको, आणखी आणखी काही निवेदने, उपोषणे केली. आम्ही मागच्या काळामध्ये आपल्याला माहीत असेल दोन हजार चोवीस मध्ये याच ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये मी आणि माझे सहकारी चंद्रकांत हजारे या दोघांनी छत्तीस दिवस आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळेस आम्हाला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आम्हाला मुंबईला चर्चेसाठी बोलवलं आणि त्या ठिकाणी आम्हाला जी आर काढतो म्हणून आम्हाला आश्वासन दिलं होतं. परंतु तेव्हा दोन हजार चोवीसची विधानसभाची निवडणूक लागल्यामुळे आणि आचारसंहिता लागल्यामुळे ते काम त्यांच्या हातून बाकी राहिलेले. तर आता ते त्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि आता मुख्यमंत्री आहेत, आता उपमुख्यमंत्री आहेत आणि फडणवीस साहेब आता मुख्यमंत्री आहेत. त्यांनी की आम्हाला दोन हजार चौदा मध्ये त्यांनी देखील शब्द दिला होता की पहिल्या आम्ही कॅबिनेटमध्ये तुमचा आरक्षणाचा प्रश्न मिटू म्हणून. तर त्यांनी आता दोघंही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ज्यांनी Dhangar समाजाला आश्वासन दिलं आणि सत्ता उपभोगली, सत्तेवर बसले, त्या गादीवर बसले, तर त्यांनी आता ताबडतोब Dhangar समाजाचा एस टी आरक्षणाचा प्रश्न निकाली काढावा आणि ताबडतोब जी आर काढावा या मागणीसाठी आम्ही रितसर कायदेशीर मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयानं या ठिकाणी आम्ही समाज बांधवाच्या वतीने निवेदन दिलेले आणि हे फक्त ट्रेलर आहे. आम्ही येणाऱ्या काळामध्ये आठ दिवसामध्ये जर निर्णय नाही घेतला तर आम्ही महाराष्ट्रामध्ये टोकाचे आंदोलन होतील, उपोषण होतील, उग्र स्वरूप निर्माण होईल आणि कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचं काम होईल.
विधान विधान विधानसभा निवडणुकीच्या अगोदर देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये आपलं जी आर काढू असं आश्वासित केलं होतं, अद्याप आश्वासित केलं गेलं नाही. तुम्हाला वाटतंय का हे सरकार Dhangar समाजाची फसवणूक करते?
दोन हजार चौदा मध्ये फडणवीस साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं आणि दोन हजार चोवीस मध्ये शिंदे साहेबांनी आश्वासन दिलं होतं.
परंतु त्याच्यामध्ये आजपर्यंत कुठलाही निर्णय झालेला नाही. प्रत्येक वेळी काय होतं की आम्ही आंदोलन करतो, आम्हाला बोलवलं जातंय, आश्वासन दिलं जातंय आणि ते पुन्हा बाकीचे ते आश्वासन मोकळ्या हवेत राहतात. आता आमचे बांधव जालना जिल्ह्यामध्ये मल्हार योद्धे श्री दीपकजी बोराडे हे त्या ठिकाणी उपोषणाला कालपासून बसलेले आहेत. आम्ही संबंध त्या उपोषणाला संबंध महाराष्ट्रातील Dhangar समाजाचा आमचा पाठिंबा आहे. आम्ही उद्या पूर्णपणे ताकदीनिशी या जिल्ह्यातून पंधरा ते वीस गाड्या घेऊन आम्ही ते जालना जिल्ह्याला आम्ही त्यांना समर्थन करण्यासाठी जातो. एवढंच नव्हे, सरकारनं ताबडतोब आता आमच्या अंत पाहू नये, नसता येणाऱ्या काळामध्ये कायदा व्यवस्था बिघडला तर ह्याची सर्वस्वी जबाबदारी या सरकारची राहील. कारण हे सरकार एवढं गेंड्याच्या कातडीचं आहे. कित्येक वेळेला आम्ही कित्येक वेळेला आम्ही कायदेशीर मार्गे मोर्चे, आंदोलन, उपोषण कायद्याच्या मार्गाने आंदोलन करून देखील आमची दखल घेतली जात नाही. ही भावना कुठेतरी समाज मनामध्ये रुजत चालली आणि त्याचा एकदाच आगडोंब होईल आणि एकदाच असा वणवा पेटेल तेव्हा ते सरकारला हे वादळ थांबवता येणार नाही, असं मी तुमच्या आपल्या माध्यमातून सरकारला इशारा देऊ शकतो.
नक्कीच तर <clears throat> सरकारला Dhangar समाज बांधवाकडून मोठा इशारा दिला जातोय. आपल्यासोबत चर्चेसाठी काही महिला भगिनी सुद्धा आलेल्या आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मी त्या महिला भगिनीशी विचारतो, ताई काय सांगाल, इतक्या तीव्र उन्हाच्या प्रहारामध्ये सुद्धा आज आपण इथं कलेक्टर ऑफिसमध्ये आलात, नेमकं काय मागणी आहे आपली आणि आपल्याला आरक्षण मिळावं असं वाटतंय तर नेमकं कशा पद्धतीने मिळावं?
आम्हाला एस टी आरक्षण भेटावं अशी आमची इच्छा आहे. आम्ही एवढे आमचे बांधव, दोन बांधव आमचे मल्हार योद्धे उपोषण करून सुद्धा आम्हाला याचा न्याय भेटलेला नाही. आम्हाला आता तरी सरकारने न्याय द्यावे अशी आमची अपेक्षा आहे.
सरकारने आता तरी आपल्याला न्याय द्यावा अशी आपली अपेक्षा आहे. जर सरकारने आपल्या मागण्याकडे पॉझिटिव्हरित्या जर नाही पाहिलं, सकारात्मक दृष्टिकोनातून नाही पाहिलं तर पुढचा अजेंडा आपला काय असेल?
आमचं पिवळं वादळ तयार होईल, आम्ही रस्त्यावर उतरू आणि डबल आमच्या उपोषणाला आम्ही उपोषण चालू करणार आहोत. आम्ही आता जालन्यामध्ये जे आमचे मल्हार योद्धे उपोषणाला बसलेत त्यांना आम्ही पाठिंबा द्यायला जाणार आहोत आणि नंतर आम्ही लातूरमध्ये पण हे असंच अंमलबजावणी करू.
गेल्या काही दिवसापासून जालन्यामध्ये सुद्धा Dhangar आरक्षण अंमलबजावणीसाठी, आरक्षण मागणीसाठी किंवा या अंमलबजावणीसाठी उपोषण चालू आहे, त्याची दखल सरकार घेत नाही. त्या पार्श्वभूमीवर लातूर जिल्ह्यामधनं सुद्धा बरेच समाज बांधव तिथं उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी जाणार आहेत असंही इथं आपल्याला चर्चेतून समजतंय. आपल्यासोबत मल्हार योद्धे चंद्रकांत हजारे आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. खरं पाहिलं तर चंद्रकांत हजारे आणि अनिल गोयकर यांनी गेल्या दोन हजार चोवीस मध्ये छत्तीस दिवस आमरण उपोषण, प्राणांतिक उपोषण केलं होतं आणि त्या उपोषणाची एक दखल म्हणून मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी चर्चेसाठी सुद्धा बोलवलं होतं आणि जी आर काढू असं सुद्धा आश्वासित केलं होतं, परंतु अद्याप तो जी आर निघालेला नाही. त्या पार्श्वभूमीवर चंद्रकांत हजारे यांचं काय म्हणणं आहे, आपण त्यांना जरूर काय सांगाल सर?
खरं तर फार एक फार मोठी शोकांतिका आहे Dhangar समाजाची की Dhangar समाज हा कोणापुढे भीक मागत नाहीये, हा लाचार नाहीये, कुणाच्या ताटातला आम्ही हिसकावून घेत नाहीये. ह्या Dhangar समाजाला आज नाही आहे, जे अनुसूचित जमातीची जी सूची आहे त्याच्या छत्तीसव्या नंबरवर आमची नोंद आहे, परंतु जाणीवपूर्वक काही खोड जणांनी खोडसाळपणा केला आणि धनगरच्या ऐवजी Dhangar त्या ठिकाणी केलं गेलं. आम्ही पूर्ण जे पंतप्रधान असतील, आपले मुख्यमंत्री असतील, जे कुणीही आमचा विरोधक असेल, जे आम्हाला विरोध करतायत ना, आम्ही त्याला म्हणतोय की एक एखादा तरी Dhangar तो आणून दाखव ना, त्या पृथ्वीवर दाखव, तो मेला असेल तर उकरून दाखव, कुठं कुठून तरी आणून दाखव आमच्या पुढे एखादा Dhangar आहे का. असं धनगडाचं भूत <clears throat> आमच्या पुढे आणायचं म्हणायचं आहे तर दाखव. या पृथ्वी तलावर Dhangar नाहीत, कधी याच्या कुठं निसर्गात नाहीत, वरी गेला असंही कधी ऐकून नाही. परंतु या ठिकाणी जाणीवपूर्वक आम्हाला यशवंतराव काळापासून हे काम केलेलं आहे. एक लक्षात घ्या, एन टीचं जे आरक्षण असतं म्हणजे एन टीचा जे ग्रुप आहे, N T one, N T two <clears throat> हे सर्व महाराष्ट्र शासनाच्या हातात आहे, परंतु केंद्र शासनाच्या हातामध्ये एस सी आणि एस टी <clears throat> आणि ओबीसी हे तीन प्रकार आहेत. आम्ही एस टी मध्ये आहोत, हे आम्हाला केंद्र शासनाच्या अनुसूचित मध्ये आहे <clears throat> छत्तीसव्या नंबरवर. परंतु जाणीवपूर्वक ह्या राजकारण्यांनी आमचे खासदार होऊ नयेत, आमचे आमदार होऊ नयेत म्हणून आम्हाला या ठिकाणी रोखण्याचं काम यांनी केलेलं आहे.
तर तर केंद्र शासनाकडे राज्य शासनाने शिफारस करायला पाहिजे होती, परंतु अद्याप आपली शिफारस केली गेली नाही असं वाटतंय.
हो, त्यांना वाटतंय ना उद्या धनगराचे आमदार झाले, खासदार झाले तर आम्ही काय यांच्या घरी पाणी भरायचंय काय? ही त्यांची मानसिकता आहे, ही त्यांना बंद करावी लागणार आहे. परंतु Dhangar समाज आता हुशार झालाय आणि म्हणून आम्ही आमचे अधिकार मिळाल्याशिवाय, आम्ही हे आरक्षण घेतल्याशिवाय, अंमलबजावणी केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. आमचा अंत पाहू नका.
हा, वरच्यावर Dhangar आरक्षणा संदर्भात, आरक्षण अंमलबजावणी संदर्भात निदर्शने होत आहेत, तीव्र भावना सुद्धा Dhangar समाजाच्या संतप्त होताना आपल्याला दिसत आहेत. जर जर आपल्या <clears throat> आपल्या जर मागण्याकडे सरकारने व्यवस्थित नाही पाहिलं किंवा सकारात्मक दृष्टिकोनातून नाही पाहिलं तर पुढील भूमिका आपली काय असणार आहे?
पहा, आम्ही पाठीमागं उपोषण केलं, आज आमचं शरीर डॅमेज झालेलं आहे मधून, परंतु आता ह्या सरकारला किंवा सर्वच विरोधकांना जर आमचा प्राणच घ्यायचा असेल तर आम्ही आमचे प्राणही द्यायला तयार आहेत. आम्ही आता मागं हटणार नाहीत, शांत बसणार नाहीत. आमचा अंत पाहू नका. जे आम्हाला दिलेलं आहे बाबा तेच फक्त अंमलबजावणी करा, ही आमची विनंती आहे.
नक्कीच, तर नवीन आरक्षणाची मागणी नाही, फक्त तुम्ही एस टी मध्ये म्हणजे अनुसूचित जमातीमध्ये आहेत, फक्त त्याची अंमलबजावणी व्हावी अशी आपली मागणी आहे. काय सांगाल, तुमची मागणी काय?
माझे नाव नितीन जयराम हजारे, मी वाडी वाघोलीचा राहणार आहे. मला एवढंच बोलायचंय, बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आरक्षण दिलेलं आहे एस टी मध्ये. ती धनगड आणि Dhangar या शब्दाचा ती झालं काय झालं ती झालं सगळ्यांनीच माहित आहे. आमची एवढीच इच्छा आहे, हात जोडून विनंती आहे की आम्ही मागे सरकणार नाहोत, उपोषणाला बसू.
नक्कीच
आमचा पिवळं वादळ खवळू नका म्हणावं, एवढंच मला सांगायचे.
नक्कीच. तर Dhangar समाजाच्या भावना ह्या तीव्र होताना दिसत आहेत. जर ह्या भावनेचा उद्रेक झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदार हे राज्य शासन, हे केंद्र शासन असणार आहे. परंतु आमच्या मागण्याकडे या शासनानं सकारात्मक दृष्टिकोनातून पाहावं. त्याचबरोबर परिच्छेद दोन मध्ये नमूद केल्याप्रमाणे धनगड व Dhangar ही एकच जमात असून फक्त ड आणि र चा अपभ्रंश झालेला आहे असंही म्हणणं या धन संबंध Dhangar समाज बांधवाचं आहे. परंतु याकडे सरकार कोणत्या दृष्टिकोनातून पाहतंय, सकारात्मक दृष्टिकोनातून पाहतंय की नकारात्मक दृष्टिकोनातून पाहतंय, हे मात्र आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. माझे सहकारी मित्र अजय कांबळेसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, Latur.